तुमच्याशी बोलताना राज्याचा आता उपमुख्यमंत्री म्हणून, एक पालकमंत्री जिल्ह्याचा म्हणून बोलतो. तुम्ही असं वेगवेगळ्या व्यक्तींनी कुठं स्टेटमेंट केलेलं असेल तर सांगेल की असं कोणाच्या मनामध्ये शंका कुशंका असेल, वास्तविक ती व्यक्ती सापडलेली आहे. ती व्यक्ती बांगलादेशमधून आलेली होती.
मुंबईमध्ये त्या सैफ अली खानच्या घरात घुसले. म्हणजे नालायक बघा किती आहेत. पहिल्या फक्त नाक्यावर उभं राहायचे, आता घरात घुसायला लागलेले आहे. कदाचित त्याला घेऊन जायला आले असतील, हे घाण लेके जाऊ हमारे साथ. सांगायला तो एवढा बापू, तो असा बाहेरून चालत होता, मलाच संशय आला, याला काय खरंच चाकू मारला की ह्यांनी कुठेतरी असंच ऍक्टिंग करून बाहेर निघाला, असं टुन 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 करून असतंय ते. म्हणून या निमित्ताने आपल्याला सांगेन, हा हिंदू महोत्सव जे आमच्या संग्राम बापू भंडारेजीने आयोजित केलाय तो अशाच पद्धतीने मोठं होत गेला पाहिजे. आम्ही आहोत त्यांच्या बरोबर. एकदा हाक मारली मला बापू येत, संग्राम बापू येतो तुमच्यासाठी. कारण का कीर्तनकार जे आहेत ना त्यांची जरा बघा कीर्तन ऐका, सतत हिंदू हिंदुत्वावर बोलत असतात. मी सगळ्या सन्मान्य कीर्तनकारांना मी विनंती करणार आहे ह्या निमित्त, तुमच्या वाडीमध्ये फार मोठी ताकद असते, समाज घडवण्याची ताकद असते. जिथे जिथे कीर्तन करण्यासाठी आमचा वारकरी समाज जिथे जिथे उभा राहील त्यांनी जास्तीत जास्त हिंदू धर्माचं प्रबोधन करावं, परिवर्तन करावं, अशी विनंती मी तुम्हाला या निमित्ताने करणार आहे. आमच्या भावी पिढीच्या डोक्यामध्ये चार गोष्टी टाका, त्यांना सांगा आजूबाजूला काय होत आहे, कसले धोके आहेत. अहो आपल्या घरात पूजा करण्यामध्ये आजकाल हे लोक बंदी टाकल्यापर्यंत हिंमत पोचलेली आहे. बघा त्या बांगलादेश पहिले काय करतात त्या मुंबईमध्ये, त्या सैफ अली खानच्या घरात घुसले. म्हणजे नालायक बघा किती आहेत. पहिले फक्त नाक्यावर उभं राहायचे, आता घरात घुसायला लागलेले आहे. कदाचित त्याला घेऊन जायला आले असतील, हे घाण लेके जाऊ हमारे साथ. सांगायला तो एवढा बापू, तो असा बाहेरून चालत होता, मलाच संशय आला, याला काय खरंच चाकू मारला की ह्यांनी कुठेतरी असंच ऍक्टिंग करून बाहेर निघाला, असं टुन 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 करून असतंय ते. पण आजूबाजूला बघा, जेव्हा कुठल्या खानवर त्रास होतो, कुठला शाहरुख खान असेल, सैफ अली खान असेल, बघा सगळे कसे टिवटिव करायला लागतात. पण कुठल्या हिंदू कलाकारावर, कुठल्या त्या सुशांत सिंग राजपूतवर काय झालं, तो तुझा मुंब्राच्या जितो नाही आला बिळाच्या बाहेर. ही तुमच्या बारामतीची ताई नाही आली तेव्हा बाहेर, तिला बरोबर सैफ अली खानचीच चिंता आहे, शाहरुख खानच्या मुलाचीच चिंता आहे, नवाब मलिकचीच चिंता आहे.
कधी कुठल्या हिंदू कलाकारची चिंता करताना ऐकले? या गोष्टीवर तुम्ही लक्ष घाला. वीर सावरकरांनी सांगून ठेवलंय, लिहून ठेवलंय, मुसलमानांपेक्षा हिंदूच हिंदूंचे शत्रू आहे. या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. जेवढं आयुष्य जगाल, प्रत्येक क्षण पोट्या पाण्यासाठी सगळे जगतात हो, पण जे जगाल ना हिंदू धर्मासाठी, जेव्हा तुम्ही जगायला सुरू कराल, कोणीही आपल्या वाकड्या नजरेने आपल्याकडे बघणार नाही. ज्यांच्या बरोबर आपली आपली लढाई, आपलं युद्ध आहे, ते प्रत्येक क्षण इस्लामसाठी जगतात.
शंका कुशंका असेल, वास्तविक ती व्यक्ती सापडलेली आहे. ती व्यक्ती बांगलादेशमधनं आलेली होती. ती एका मुंबईच्या बद्दल आकर्षण बहुतेक सगळ्यांना असतं, आजूबाजूच्या देशातल्या पण काही लोकांना ते आहे आणि त्या निमित्तानं ते आलेले होते. परंतु मुंबई एकंदरीत बघितल्यानंतर त्याला परत त्याच्या बांगलादेशला जायचं होतं, म्हणून त्याला पन्नास हजाराची गरज होती, पण मागताना त्यांनी एक कोटी मागितले. हे सगळं मीडियाच्या पुढं आमच्या पोलीस खात्याने सांगितलेलं आहे आणि जे काही आतापर्यंतची माहिती आहे त्यामध्ये अजून तरी तसा क्लू मिळालेला नाहीये. कदाचित काल सैफ त्यांच्या घरी स्वतःच्या जात असताना त्यांची तब्येत किंवा त्यांचं एकंदरीत जे काही कपडे वगैरे होते ते बघितल्यानंतर बाबा यांच्यावर काही दिवसापूर्वी असा हल्ला झाला, त्यांची मुळातच तब्येत पण चांगली आहे आणि जे घडलंय ते घडलंयच ना. कारण नंतर त्यांनी आमच्या डिपार्टमेंटनी पहाटे त्याला तिथं घेऊन गेले होते. तो कुठल्या बाजूने वर गेला, कसा गेला, कुठला जिना वापरला, कुठल्या डकमधनं आतमध्ये शिरला, तिथं शिरत असताना ते घर कुणाचं आहे तुला काही माहिती होतं का? तर तो म्हणला मी अजिबात ह्या कुठल्याही गोष्टी मला माहिती नव्हत्या, मला एवढंच माहिती होतं ह्या सगळ्या भागामध्ये एक श्रीमंत वर्ग राहतो, अनेक ऍक्टर, ऍक्ट्रेस, निर्माता, त्याच्यामध्ये दिग्दर्शक, अशा वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक तिथं राहतात. अशा पद्धतीनं तो गेलेला होता. त्याच्यामुळं मला हे तुम्ही विचारल्यानंतरच कळलंय, मला काही माहिती नाही. माझ्या आता पुढच्या मीटिंग असल्यामुळे मी निघतो.
या सगळ्या या सगळ्या या सगळ्या मुद्द्यामुळे बांगलादेशी बांगलादेशी
दादा, लाल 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 भाडेवाढ होणार आहे राज्यातल्या.
आम्हाला एक एक अरे थांब ना बाबा, आता हे लाल परी करतोय तू, बांगलादेश करतोय, एक विचार
या सगळ्या मुद्द्यामुळे.
लाल परीची भाडेवाढ होणार आहे, त्याच्याबद्दल जो विचार झाला तर तिकीट दर कसे महागणार?
नाही. एक आता अजून आमच्या पुढं तसा प्रकारचा प्रस्ताव आलेला नाही.
झालाय त्याबाबत त्यांनी संशय व्यक्त केला की अ, नक्की हल्ला झालाय की ऍक्टिंग करताय?
का मी तुम्हाला पत्रकार मित्रांनो मागेही सांगितलेलं आहे की मी तुमच्याशी बोलताना राज्याचा आता उपमुख्यमंत्री म्हणून, एक पालकमंत्री जिल्ह्याचा म्हणून बोलतो. तुम्ही असं वेगवेगळ्या व्यक्तींनी कुठं स्टेटमेंट केलेलं असेल तर खरं कालच ते माझ्या जवळ पंधरे आणि दोन डिपार्टमेंट त्यांच्याकडे त्याचा आढावाच्या करता आलेले होते. मला याच्याबद्दल काही माहिती नाही. मी त्यांना विचारीन. आता प्रत्येकाला, तुम्ही अनेक पत्रकार आहात, एखाद्या पत्रकाराच्या मनात वेगळं काही आलं ते तो त्याचा म्हण त्यांनी जर काही त्यांच्या मनात असेल तर त्या डिपार्टमेंटला सांगावं. मी पण डिपार्टमेंटला फार तर सांगेन की असं कोणाच्या मनामध्ये शंका कुशंका असेल, वास्तविक ती व्यक्ती सापडलेली आहे. ती व्यक्ती बांगलादेशमधून आलेली होती.